जिल्हा परिषद शाळा विकासवाडी, तालुका पंढरपूर या शाळेमध्ये लिंबू चमचा हा मनोरंजक खेळ मुलींचा स्पर्धा चालू आहे. या स्पर्धेमध्ये मुली सहभागी आहेत आणि या पहिल्या फेरीमध्ये ज्या मुली शेवटपर्यंत लिंबू न पडू देता येतील त्यांना दुसऱ्या फेरीमध्ये चान्स दिला जाणार आहे. आणि ही पहिली फेरी चालू आहे. यामध्ये इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी शेवटपर्यंत आलेली आहे. बघा, नंतर दुसरा राऊंड चालू आहे. यामध्ये इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थिनी आहेत. पाहूया कशा पद्धतीने हा खेळ होतोय, ही स्पर्धा होते. छान. बघा, यामध्ये दोन मुली शेवटपर्यंत आलेल्या आहेत. तिसरी मुलगी आहे आणि दोन्ही मुली एका वेळेस आल्यामुळं त्या दोन्ही मुलींचा या ठिकाणी नंबर आलेला आहे आणि तिसऱ्याही मुलीचा या ठिकाणी नंबर आलेला आहे. बघा, शेवटचा राऊंड चालू आहे. शेवटच्या राऊंडमध्ये तिन्ही विद्यार्थिनी एकत्र सोडलेले आहेत आणि या शेवटच्या राऊंडमध्ये बघूया आता ही स्पर्धा कोण जिंकतंय. तर या स्पर्धेमध्ये इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थिनी सहभागी आहेत. शेवटी दोन विद्यार्थिनी यामध्ये आलेल्या आहेत आणि आता त्या शेवटपर्यंत जात आहेत आणि त्यांचाच या ठिकाणी विजय झालेला आहे आणि त्यांना विजयी विद्यार्थिनीचे अभिनंदन.